आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. तत्कालीन शिक्षण अधिकारी कुंडगीर यांच्या अवैध मालमत्ता जप्तीचे आदेश. चौकशीच्या भीतीने तत्कालीन शिक्षण अधिकारी यांनी 2021च्या अगोदरच्या संचिका चोरीला गेल्याची दिली फिर्याद. छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षण उपसंचालकाने लातूरच्या शिक्षण उपसंचालकाकडून घ्यावा निष्पक्ष चौकशीचा धडा. परभणीच्या शिक्षण घोटाळ्यातील दोषी शिक्षण अधिकाऱ्यांच्या अवैध संपत्तीच्या चौकशीचे आदेश कधी येणार? नांदेड माध्यमिक शिक्षण विभागाचे माजी शिक्षण अधिकारी बाळासाहेब कुंडगीर यांच्या अवैध अपसंपदा जप्तीचे आदेश निघताच याची सखोल चौकशी होईल या भीतीने तत्कालीन उपशिक्षण अधिकारी दिलीप कुमार बनसोडे यांनी घाबरून जाऊन जिल्हा परिषद शिक्षण विभागातील 2021च्या अगोदरचे माध्यमिक प्राथमिक विभागाचे अभिलेखे संचिका चोरीला गेल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात देऊन चमडी बचाव धोरण अवलंबले असे दिसते. राज्यात शिक्षण विभागात सर्वात जास्त भ्रष्ट कारभार, भ्रष्टाचार होत असल्याचे दिसत असून संस्थेने नियुक्ती केलेल्या बोगस शिक्षकांना नियमबाह्य मान्यता देऊन अशा शिक्षकांच्या वेतनाच्या माध्यमातून सरळ सरळ शासनाच्या पर्यायाने सर्वसामान्य जनतेच्या तिजोरीवर काही शिक्षणाधिकारी डाका टाकून संस्था अध्यक्षांचे घरे भरत आहेत असे दिसते. पडताळणीनंतर मे 2012 पासून शासनाने शिक्षक भरतीवर बंधन आणले होते, पण या बंधनानंतरच खरी बोगस भरती व त्यास नियमबाह्य मान्यतेला सुरुवात झाली. यात महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यासह नांदेडसहित परभणी जिल्ह्यातही फार मोठ्या प्रमाणावर बोगस नियमबाह्य शिक्षक नियुक्ती होऊन त्यांना शिक्षण विभागाकडून मान्यता मिळालेली आहे. यांनी त्यांच्या कार्यकाळात खूप मोठ्या प्रमाणावर बोगस शिक्षक नियुक्तीला मान्यता दिली होती. काही जागृत नागरिकांच्या आवाजामुळे कुंडगीर यांनी दिलेल्या मान्यता चव्हाट्यावर येऊन शासनाने याची चौकशी केली. 22 जून 2022ला कुंडगीर यांची अवैध संपत्ती जप्त करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक नांदेड यांना दिले, पण या आदेशाची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. ही कार्यवाही झाली की नाही याची चौकशी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी पण केली नाही. कुंडगीरच्या संपत्ती जप्तीचे आदेश निघाले की नांदेड शिक्षणच्या विभागात घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. तत्कालीन उपशिक्षण अधिकारी दिलीप कुमार बनसोडे हे त्यावेळेस कुंडगीर यांचे विश्वासू अधिकारी होते, म्हणून सर्व फायलींचे कामकाज बनसोडेच पाहत होते. त्यामुळे बनसोडे हे कुंडगीरवर झालेल्या कारवाईला घाबरून जाऊन वजिराबाद पोलीस स्टेशन गाठले. 16 जुलै 2022, 18 जुलै 2022ला 2021च्या अगोदरचे सर्व अभिलेखे संचिका माध्यमिक व प्राथमिक विभागाच्या चोरीला गेल्याची फिर्याद 15 सप्टेंबर 2022ला दिली. ना रहे बास ना रहे बासुरी अशी युक्ती बनसोडे यांनी केली असे दिसते.
सन 2014 ते 16मध्ये त्यांचा नातेवाईक आनंद राजमाने यास नियमबाह्य नियुक्ती व मान्यता दिली होती. त्याची बदली झाल्यावर त्यांचे वेतन तत्कालीन शिक्षण अधिकारी प्राथमिक प्रशांत दिग्रसकर यांनी काढले व आता याची चौकशी सुरू झाल्यावर याची फाईल सापडत नाही म्हणून शिक्षण अधिकारी प्राथमिक नांदेड यांनी सदरील शिक्षक राजमाने यांचा प्रस्ताव गहाळ झाल्याची फिर्याद वजिराबाद पोलीस स्टेशनला दिली. बनसोडे यांनी चोरीची फिर्याद 2022मध्ये दिलेली आहे. हे जर प्राथमिक विभागाला माहीत असले असते तर ही राजमानेची फाईल गहाळ झाल्याची फिर्याद 28/2/2024ला देण्याची गरजच नव्हती. एकंदरीत माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागातील भ्रष्ट कारभार कोण कसा करत आहे हा चर्चेचा विषय झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
नमस्कार, मी सखाराम कुलकर्णी, पत्रकार तथा पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतो. सध्या भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे, तो माझ्या काही नजरेस येत असल्यामुळे त्याच्यावर मी आवाज उठवत असतो. ह्या भ्रष्टाचारामध्ये शिक्षण विभाग हा सर्व विभागापेक्षा भ्रष्टाचारात फार अग्रेसर आहे आणि त्यांच्या भ्रष्टाचाराचं मुख्य स्रोत म्हणजे संस्था अध्यक्षांनी बोगस शिक्षक भरती करायची व त्याला शिक्षणाधिकारी यांनी शिक्षण विभागाने मान्यता द्यायची व सरळ शासनाच्या तिजोरीवर डल्ला थोडक्यात डाका मारून संस्थाध्यक्षांचे घर भरायचे. हा प्रकार महाराष्ट्र राज्यात वेगवेगळ्या प्रकारे भरपूर मोठ्या प्रमाणावर चालत असतो. यामध्ये 2012च्या नंतर शिक्षक भरतीवर पूर्णतः शासनाने बंधन आणले होते, पण या बंधनाचा फायदा संस्थाध्यक्ष व तितकेच काही शिक्षणाधिकारी यांनी घेऊन वेगवेगळ्या मार्गाने बोगस शिक्षक भरती केली व त्याला मान्यता देत गेले. ह्यातून काही जिल्हे उघडकीस आले. त्यात आमचा नांदेड जिल्हाही फार मोठ्या प्रमाणावर अग्रेसर होता. त्यावेळेला आमचे नांदेडला माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून बाळासाहेब कुंडगीर हे होते. त्यांनी पण मोठ्या प्रमाणावर बोगस भरतीला मान्यता दिली. हे प्रकरण उघडकीस येऊन त्यातून त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केली. हे चौकशी अंती सिद्ध झाल्यानंतर त्यांच्या शासनाने त्यांची अवैध संपत्ती जप्त करण्याचे आदेश काढले. हे आदेश शिक्षण उपसंचालक लातूर यांनी 24 जून 2022ला काढून शिक्षणाधिकारी माध्यमिक नांदेड यांना कुंडगीर यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले. पण अद्याप हे नुसते आदेश निघाले, त्याच्यावर आणखीनही अद्याप काही कारवाई नाही किंवा काही जप्ती नाही किंवा त्याच्यावर स्टे काहीच नाही. तो काय प्रकार तो वेगळा तो प्रकार आहे. पण हे त्यावेळेला येथे दिलीप बनसोडे हे उपशिक्षणाधिकारी होते, कुंडगीर साहेबांचे ते विश्वस्त आणि पूर्ण कारभार पाहणारे होते. त्यांनी सावधगिरीचा पवित्रा घेऊन त्यांनी ताबडतोब एक 15/9/2022ला वजिराबाद पोलीस स्टेशन गाठून 16 जुलै व 18 जुलैला चोरी होऊन त्यात आमचे सर्व अभिलेखे चोरीला गेले अशी फिर्याद देऊन मोकळे झाले. एवढं याची कल्पना त्यांनी माध्यमिक शिक्षण विभागाला दिली मध्ये आहे का नाही ते माहीत नाही, पण प्राथमिक विभागाला याची कल्पना दिली नाही. फक्त FIRमध्ये दिलेलं की प्राथमिक विभागाचे पण प्रस्ताव बरेच चोरीला गेले आहे. पण हे माहिती शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग सौ सविता बिरगे यांना याची काहीच कल्पना नव्हती.